ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे एकत्रित रूप, जे गुरुतत्वाचे मूर्तिमंत प्रतीक आहेत, असे श्री गुरुदेव दत्त, ज्यांच्या केवळ नामस्मरणाने मन शांत होतं, जीवनाला नवी दिशा मिळते आणि सर्व संकट दूर होतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या पावन नामघोषाने जीवनाला एक सकारात्मक आणि आध्यात्मिक मार्ग मिळतो. आज श्रावण महिन्यातील पहिला गुरुवार, या मंगलदिनी अनेक दत्त मंदिरांमध्ये नामसप्ताहाला सुरुवात झाली आहे. रत्नागिरी शहरातील घुडेवठार येथील ऐतिहासिक एकमुखी दत्त मंदिरातही आजपासून पवित्र नामसप्ताहाला प्रारंभ झालाय. दत्तकृपेचा अनुभव घेण्यासाठी आणि श्री दत्तात्रेयांचा आशीर्वाद घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं येथे दाखल होत आहेत. हा नामसप्ताह म्हणजे भक्ती, शांती आणि सकारात्मक ऊर्जेचा संगम असून यात सहभागी होणाऱ्या प्रत्येकाला गुरुदेवांचा कृपा प्रसाद नक्की मिळेल.
आज गुरुवार दिनांक 31 जुलै 2025. आजच्या दिवशी हा नामसप्ताह सुरू झालेला आहे. दुपारी 12 वाजता आपला सप्ताह बसलेला आहे. तो पुढल्या गुरुवारी हा सप्ताह समाप्त होईल. याचबरोबर अनेक उत्सव या मंदिरात सुरू असतात. आज नामसप्ताह जो चालू आहे हा गेली शेकडो वर्ष चालू आहेत. 111 वर्ष या सप्ताहाला झालेली आहेत आणि अशा प्रकारे हा नामसप्ताह चालू असतो. या वाडीचं म्हणजे चार वाडीचं मंडळ आहे. गुडे, चौंडे, विलणकर आणि पाटील हे मंदिर ट्रस्ट आहे आणि ट्रस्टी या ठिकाणी काम करत असतात. त्याचबरोबर त्यांचे पदाधिकारी असतात. अशा प्रकारे या मंदिरामध्ये अनेक उत्सव चालू असतात आणि ते सगळ्यांनी अगदी चांगल्या प्रकारे पार पडतात. आज चारीवाडीचे लोक गुडे, चौंडे, विलणकर या ठिकाणी पारा करतात आहेत. त्याबरोबर आज या बाईकसाठी उभे आहेत आणि यांचं नेहमीच सहकार्य असतं आणि या सहकार्यामुळे हा उत्सव होत असतो आणि याप्रमाणे पुढे होत राहणार. यानंतर दैकाला, त्यानंतर दत्त जयंती, नृसिंह जयंती अशा प्रकारे उत्सव चालू असतात आणि त्याला खूप चांगलं सहकार्य असतं. दत्त मंदिर हे फार जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी अनेक भाविक येत असतात. राज्यातून काय परदेशातून सुद्धा या ठिकाणी भाविक येत असतात आणि देवाचं दर्शन घेत असतात आणि त्यांना त्यांचा चांगला लाभ होत असतो. आज आम्ही लहानपणापासून या ठिकाणी वावरतोय, अनेक कार्यक्रमात लहानपणापासून भाग घेतोय आणि त्याचं आम्हाला चांगलंच बक्षीस मिळालं आहे. आज आम्ही चांगल्या प्रकारे आरोग्यदृष्ट्या चांगले दत्तकृपेच्या कृपेने आम्ही व्यवस्थित आहोत. अशीच दत्तची कृपा आपल्यावर राहून देत आणि सगळ्यांना सुखी ठेव. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला श्री दत्तगुरु महाराज की.